क्रुसास येशू टांगला, अर्पिलेला कोकरा, स्तवुत्या स्तुत्य येशूला, अर्पिलेला कोकरा, अत्यंत प्रिय कोकरा. हे येशू नाम हो मधुर, ऐकुनी वाहे प्रेमपूर, अर्पिलेला कोकरा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून फिलिप्पैकरास पत्र अध्याय 2 व वचन 8मध्ये असे लिहिले आहे, आणि मनुष्य प्रकृतीचे असे प्रगट होऊन त्याने मरण आणि तेही वधस्तंभावरचे मरण सोसले, येथपर्यंत आज्ञापालन करून त्याने स्वतःला लीन केले. प्रभू येशू ख्रिस्त हा देव असून मानव होऊन ह्या जगात आला, यासाठी की मानवाने देहामध्ये पाप केले व त्याने मरण कमावले. पापामुळे मानवाला नरकाग्नीमध्ये युगानुयुग जावे लागेल, कारण मानवाच्या पापाची खंडणी कोणीही भरू शकत नाही. कोणीही पापामुळे देवापासून दूर जाऊ नये व नरकाग्नीमध्ये जाऊ नये म्हणून देव व मानव यामध्ये मध्यस्थ होऊन प्रभू येशू ख्रिस्त आला. सर्व जगाचे पाप त्याने स्वतःवर घेतले. मानवावर आलेले मरण त्याने स्वतः वधस्तंभावर सहन केले. मानवाच्या पापाची खंडणी त्याने स्वतःच्या रक्ताने भरली व देवाच्या क्रोधाला मानवापासून दूर केले. त्याने सार्वकालिक मुक्ती मिळवली. देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले व स्वर्गात त्याला आपल्या उजवीकडे बसून सर्वांचा प्रभू त्याला केले आहे. आणि जो कोणी प्रभू येशू ख्रिस्ताकडे वैयक्तिक पापाची कबुली देईल व त्याच्या मरणावर व मरणातून उठण्यावर विश्वास ठेवून त्याला प्रभू म्हणून स्वीकारील, त्याला मुक्ती मिळेल, सार्वकालिक जीवन मिळेल व युगानुयुगच्या नरकाग्नीपासून तो वाचेल. देव करो प्रभू येशू ख्रिस्ताचे मानव होऊन या जगात येण्याचे रहस्य तुम्हाला समजो.